आमचे काही सोय नाही या रोड असा आहे, परत लाईटी नाही, ते तिकडं पुढं लाईटी नाही, अंधारात राहत्या सगळी.
इकडं आहे लाईटी, पण तिकडं लाईटी नाही. आमचे लहान लहान पोर आहे.
लाईटी नाही आम्हाला, राहायची सोय पाहिजे. आम्ही लय वर्षापासून इथं राहतो.
पाणी बिनी सगळं व्यवस्थित येतं आम्हाला, पण आम्हाला राहायची सोय केली पाहिजे त्यांनी.
तर ते रोड खूप तुटलेले यार, बिल्डिंगचे काम आहे चालू आहे, त्यांचे पाणी वगैरे मारतात ना, तर एवढे चिखल होऊन जातो ना, तिकडनं लोकांना जाता येत नाही.
नमस्कार, मी वैष्णवी सांगळे, Dainik Bhramar मध्ये तुमचं खूप स्वागत. काही दिवसांवरच महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या येऊन ठेपलेल्या आहेत. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी निवडणूक जिंकण्यासाठी कंबर कसली आहे. आपण नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, त्यासोबतच नागरिकांना नेमका त्यांच्या प्रभागात कसा नगरसेवक अपेक्षित आहे हे जाणून घेण्यासाठी काही महिलांसोबत बातचीत करणार आहोत. आता आपण आहोत प्रभाग क्रमांक 3 मध्ये. आई, काय सांगाल, प्रभागात काय प्रकारच्या ज्या अडचणी आहेत तुम्हाला जाणवतात?
आमचे काही सोय नाही या रोड असा आहे, परत लाईटी नाही, ते तिकडं पुढं लाईटी नाही, अंधारात राहत्या सगळी, असं आहे.
काय सांगाल, काय समस्या आहे?
तेव्हा आम्हाला इकडं आहे लाईटी, पण तिकडं लाईटी नाही. आमचे लहान लहान पोर आहे. आम्हाला येईनी हे करायला पाहिजे का थोडं व्यवस्थित करून द्या. रस्ता झाला तरी चालेल, पण मग चांगलं व्यवस्थित असं.
भावी नगरसेवक जो इथे कोणी निवडून येईल त्याकडून तुम्हाला नेमक्या कुठल्या अपेक्षा आहेत?
आम्हाला आहे ना त्यांनी जर उठवलं ना तर आम्हाला रूम पाहिजे. आम्हाला इथं लाईटी नाही, काही नाही, असं पाहिजे आम्हाला. लाईटी नाही आम्हाला, असं राहायची सोय पाहिजे. आम्ही लय वर्षापासून इथं राहतो, असं पाहिजे.
काय सांगाल, काय सांगाल?
मग आता आम्हाला इडून उठवल्यावर आम्ही कुठे जाणार? आमची सोय नाही घरं बांधायची, तेवढी ऐपत नाही. मग आम्ही काय करायचं? जे छोटे छोटे पोरं घेऊन जायचं, कुठं जायचं असं?
प्रभागातील नगरसेवकाकडून जो भावी नगरसेवक आहे मग त्याच्याकडून काय अपेक्षा असतील तुमच्या?
आम्हाला आमची घराचीच आशा आहे.
आम्हाला घरांची सोय पाहिजे, घर पाहिजे. उठवलं तर आम्ही कुठे जाणार आहे? आमची सोय तर पाहिजे का नाही असं.
पाणी वगैरे सर्व वेळेत आहे?
पाणी बिनी सगळं व्यवस्थित येतं आम्हाला, पण आम्हाला राहायची सोय केली पाहिजे त्यांनी. जर इडून उठून गेलं तर आम्ही कुठे जाणार? रस्त्यावर तर नाही जाणार ना, कुठे जाणार आहे? आमची एवढी सोय पाहिजे.
आम्ही तिकडे जातो ना, आम्ही तिकडे राहतो, तिकडे लाईट नाही, पाणी नाही, असं बोलतोय आम्ही.
प्रभागात जे आहे प्रभाग क्रमांक 3 मध्ये नागरिकांना अनेक ज्या आहेत समस्या भेडसावत आहे. त्यामुळे जो येणारा नगरसेवक आहे त्यांच्याकडून अपेक्षा आहेत ते आपण जाणून घेणार आहोत.
काय सांगाल, तुम्हाला इथे प्रभागात कशा समस्या जाणवतात?
आमच्याकडे लाईट, पाणी, ड्रेनेजची लाईन आणि पिण्याच्या पाण्याची लाईन नाही आहे आणि लाईट पण नाही रस्त्यावर. लाईट तर घरात आम्ही ज्याच्या त्याच्या सोयीनुसार घेतली, ज्याची ऐपत असेल त्यांनी घेतली, बाकीच्या घरात तर लाईट पण नाही आहे. तर मग आता हे इरिगेशनवाले म्हणतात उठवायचं आहे, मग आम्हाला एक तर पर्याय जागा द्यावा नगरपालिकेने, नाहीतर मग आहे इथं स्थायिक करावा, बस एवढीच मागणी आहे आमची.
निवडणुका काही दिवसांवरती येऊन ठेपलेल्या आहेत. कुंभमेळ्यासाठी कोट्यवधींचा खर्च जो आहे तो नाशिकमध्ये सध्या सुरू आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर अनेक ठिकाणी वीज आणि पाण्याच्या समस्येपुढे अनेक नागरिकांना जे आहे ते प्रश्न भेडसावताना दिसत आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरणारी लाडकी बहीण महापालिकेत देखील गेम चेंजर ठरणार का, हा मोठा प्रश्न आहे. कारण आता उभे आहोत आपण प्रभाग क्रमांक 3 मध्ये. इथे नागरिकांना जे आहे ते वेगवेगळ्या समस्या भेडसावत आहे. इथे काही महिलांसोबत आपण बातचीत करणार आहोत, त्यांना नेमक्या कुठल्या समस्या आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कशा समस्या आहेत तुम्हाला इथे?
आम्हाला घराबद्दल समस्या आहे. आमच्या घरात राहण्याची सोय पाहिजे. आम्हाला नोटीस आलेली आहे आणि पहिले बात तर धूरवाले कोणी येत नाही, मच्छर खूप होता पाटाच्या पाण्यामुळे. रस्ता चांगला नाही, खूप वर्षापासून खराब झालेला आहे. बस.
तुम्हाला जो आगामी नगरसेवक आहे किंवा भावी नगरसेवक आहे त्याच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
आम्हाला आमची सोय करायची घरादाराची, पण नगरसेवक येतात फक्त जेव्हा मतदान असतं त्या टायमालाच येतात, नंतर परत कोणी येत नाही बघायला.
काय सांगाल?
आमचं पण तीच आहे, आम्हाला घरं पाहिजे बा असं आमचं आता नोटीस आली, स्वतःची घरं पाहिजे आम्हाला, हक्काची घरं पाहिजे आम्हाला. 40 वर्ष झाली इथे राहून आता असं, हां, 40-45 वर्ष झाले आम्हाला बा. आता आम्हाला नोटीस आला, आम्ही कुठं जायचं असं.
काय सांगाल?
50-60 म्हणजे 50 एक वर्ष होत आले आम्हाला इथं घरं, आम्हाला घरं राहायला नव्हते. आम्ही इथं राहतो. आता त्यांनी नोटीस पाठवलं तर आम्ही घरं नाही तर आम्ही कुठं जाणार? बरं, हातावरचे सगळे धुणं भांडीचेच कामं करतो आम्ही, काही सरकारी कामाला नाही. घरातली बी माणसं मोलमजुरीच करता. तर भाड्याचं घर घ्यायचं म्हटलं 10,000 रुपये डिपॉझिट असतं, 5,000 रुपये भाडं. मग
लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात तुम्हाला? मग तुम्ही यावेळेस जे लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकारकडून येतात, मग तुम्ही त्या सरकारला मतदान करणार? लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात म्हणून तुम्ही सरकारला मतदान प्रभागात नगरसेवक, जो नगरसेवक काम करतो त्या नगरसेवक काय अपेक्षा आहेत जो भावी नगरसेवक आहे?
नाही, तसं नाही. हो, नगरसेवक हो, करणार. आम्हाला रोड बनवून पाहिजे आणि आम्हाला कुठेतरी स्वतःची घरं द्या, बस, बाकी काहीच नाही.
रस्ता, वीज आणि स्वतःची घरे ही समस्या जी आहे ती इथल्या महिलांनी बोलून दाखवलेली आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये जो हा एरिया आहे तर इथे अतिक्रमणाचा जो मुद्दा आहे तो इथे मांडला जाऊन जी घरे आहेत ती पाडण्याबाबत जी आहे ती या महिलांना नोटीस आलेली आहे, या कुटुंबांना नोटीस आलेली आहे. त्यामुळे आगामी नगरसेवक किंवा भावी नगरसेवकाने या महिलांच्या या महत्वाच्या मुद्द्याकडे लक्ष द्यावं ही यांची माफक अपेक्षा. आता आपल्यासोबत एक व्यावसायिक आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. भाऊ नमस्कार. प्रभाग क्रमांक 3 मध्ये जे आहेत कुठल्या समस्या तुम्हाला जाणवतात?
आज तर काही आम्हाला समस्या जाणवत नाही, सगळं काही सुरळीत आहे. जे बी काही पुढे नगरसेवक येतील त्यांनी अशाच या प्रकारे कामं करत राहावा, पब्लिकची जे काही असेल समस्या सोडत राहावा. राहिली गोष्ट आता इथं पूनमताई मोगरे म्हणून आमचे जे काही आहे तेच निवडून यावा. त्यांनी आत्तापर्यंत जे काही लोकांना सहकार्य केलं त्याच प्रकारे सहकार्य करत राहावा, हीच आमची सगळ्या धंदेवाईक असो, कुठल्याही सोसायटीतली व्यक्ती असो, रहिवासी असो, सगळ्यांची एवढीच मागणी आहे, बस बाकी काही नाही. दिगंबर भाऊ मोगरे हे आतापर्यंत तरी 5 वर्षात आम्हाला खूप सहकार्य करत येत आहे, म्हणून ते पुढेही निवडून यावा.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये आता आपण उभे आहोत. प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांच्या समस्या आणि भावी नगरसेवकांकडून त्यांच्या असलेल्या इच्छा याबाबत आपण जाणून घेणार आहोत. काका काय सांगाल, काय समस्या आहे तिथे?
आमच्या इथे बिल्डिंगच्या खाली ना म्हणजे रोड खूप तुटलेले मॅडम, ते पाऊस थोडकंही पडले हा एक आपल्या शिवकृपा नगरमध्ये तर ते रोड खूप तुटलेले यार, बिल्डिंगचे काम आहे चालू आहे, त्यांचे पाणी वगैरे मारतात ना तर एवढे चिखल होऊन जातो ना, तिकडनं लोकांना जाता येत नाही.
एरिया कुठल्या एरियामध्ये?
तर तेवढे बा का आता कोण बघणार आहे तिकडे, कोण काय काम होईल का त्याचं, केव्हा होईल?
काय सांगाल, काय अपेक्षा आहेत तुमच्या भावी नगर?
रस्ते, पाणी, खड्डे, रोडाचं काम, भरपूर खड्डे, सुधरवायचे खड्डे नगरसेवकांनी. 9 वर्ष झालं आता नगरसेवक नाही आता, मग काय करायचं आम्ही? झाडं झुडं आहे, पंचवटी नाही, रोड खराब झाले.
तुम्ही काय सांगाल, नागरिकांच्या काय समस्या आहेत आणि भावी नगरसेवकाकडून नेमक्या काय अपेक्षा आहेत?
भावी नगरसेवकाकडून अपेक्षा एवढ्याच आहे की बुवा रस्त्याचं नियोजन चांगलं व्हावं, पाणी वगैरे नागरिकांना वेळेवर मिळावं, जेवढं पाणी आवश्यक आहे अत्यावश्यक आहे तेवढं, दिवे वगैरे कंटिन्यू चालू ठेवावे रात्री रात्री अपरात्री, आणि नागरिकांची सुरक्षा, महिलांची सुरक्षा या बाबतीतही थोडंसं त्यांनी घ्यावं, काळजी घ्यावी, त्यांनी नियोजन करावं.
आपलं प्रभागाची आहे ना स्वच्छता महत्वाची आहे, साफसफाईवाली आहे ना ते रेग्युलर यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपलं श्रीकृष्ण मंदिर जवळ आहे ना, ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टा पाहिजे, बसण्यासाठी जागा पाहिजे. या दोन समस्या आहेत महत्वाच्या.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये जे आहे ते आपण वेगवेगळ्या भागात जात आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेत आहोत. तर या ठिकाणी देखील या नागरिकांनी जे आहे त्यांच्या समस्या सांगितलेल्या आहेत. कॅमेरामन आकाश भालेराव सह मी वैष्णवी सांगळे, नाशिक.